न्यायव्यवस्था ही शासन व्यवस्थेच्या सर्वात महत्त्वाच्या स्तंभांपैकी एक मानली जाते. लोकांना न्याय मिळाल्याने मनशांती आणि समाधान मिळते. न्याय मिळवून देणे ही सामाजिक सेवा आहे. वकिलांकडे लोकांना न्याय मिळवून देण्याची ताकद आहे. समता, प्रामाणिकपणा आणि न्यायता हा न्यायव्यवस्थेचा मुख्य उद्देश आहे, असं मत मुंबई उच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती डॉक्टर SS Phansalkar Joshi यांनी व्यक्त केलं आहे. जाधवर group of institute, Jadhavar college of लॉ तर्फे राष्ट्रीय परिसंवाद कायदा व करिअरच्या संधी 2025 या परिषदेचं आयोजन नरे येथील डॉक्टर सुधाकरराव जाधवर एज्युकेशन कॅम्पस येथे करण्यात आले. याचे उद्घाटन डॉक्टर SS Phansalkar Joshi यांच्या हस्ते झाले. यावेळी राज्य परिवहन अपील न्यायाधिकरण अध्यक्ष रामेश्वर V Jatale, संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यासह जाधवर कॉलेज ऑफ लॉच्या प्राचार्य व पदाधिकारी उपस्थित होते. मूट कोर्ट सोसायटी एस्टॅब्लिशमेंट पुस्तकाचे प्रकाशन यावेळी झाले. रामेश्वर जटाले म्हणाले, सभ्यता असलेला समाज आपल्याला निर्माण करायचा आहे. उच्चतम विकसित असलेला समाज घडवायचा आहे. आपला इतिहास हा संघर्षाचा आणि मानवी हक्कांच्या लढ्यांचा आहे. मानवी हक्कांचे संरक्षण ही आपल्यासाठी लक्ष्मण रेषा आहे आणि भारताची राज्यघटना ही आपल्यासाठी गीता आहे. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, आयुष्यात पुढे जात असताना आपण नैतिकता पाळणे गरजेचे आहे. तळागाळातील लोकांना कशाप्रकारे न्याय देऊ शकतो याचा विचार केला पाहिजेत. वकिलीतून अर्थार्जन करत असताना गरीब गरजू लोकांना मोफत न्याय देता येईल का याचा विचार करायला हवा, असंही त्यांनी सांगितलं.
Yourself as such, but you are having the power to do justice for the people. You are having the police authority at your command to ensure that rule of law is upheld, to ensure that any person who comes to you for seeking the justice gets that justice. And that for that purpose only the authority and power is given, which we have to remember always. Then we never go astray.
आपल्याकरता परिस्थिती बिलकुल भयानक नाही. आपण 100% आशावादी आहोत. आपल्याला करायचं आहे. एकदा आपण ठरवलं आपल्याला टॉप क्लासचा वकील व्हायचं आहे, आपण झालो. एकदा आपण ठरवलं की आपल्याला टॉप क्लासचा जज व्हायचं आहे, आपण झालेलो आहोत. एकदा आपल्याला ठरवलं आपण की आपण टॉप क्लासचा कॉर्पोरेट व्हायचं आहे, कॉर्पोरेट मॅनेजर व्हायचं आहे, we are done it, आपण झालेलो आहोत. त्यामुळे ते त्याचं टेन्शन नाही घ्यायचं. पण हे आपल्याला माही करता कुठेतरी आपल्या in the back of mind you have to keep it in your mind की परिस्थिती काय आहे. परिस्थिती आहे, भयान आहे, त्याच्या जागी आहे, पण आपण आहोत का? नाही. We are here, we can fight, we can win, we will win the race. If there is a race, we will fight it. But fighting is not against any other people, but fighting is against ourself. Me fight माझ्या स्वतः करता करत आहे and we will be successful, you will be successful.